उद्या असलेल्या आषाढी एकादशी निमित्त आज लातूरमधील मराठी शाळांसह इंग्रजी शाळांनी देखील आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली आहे. येत्या 27 जुलैला आषाढी एकादशी आहे. आज रविवार आणि उद्या सोमवार आषाढी एकादशीच्या सुट्ट्या याचं निमित्त लक्षात घेऊन अनेक शाळांनी आज आपापल्या दिंड्या काढल्या. मराठी शाळांनी आषाढी दिंडी काढणं आपण समजू शकतो, पण इंग्रजी शाळांनीही आज दिंड्या काढून विठोबाला नमन केलं. या निमित्ताने लातुरातील सावेवाडी मॉडेल इंग्लिश शाळेनं दिंडी काढली. तुकोबा, विठुराया, ज्ञानोबा यांच्या नावाने विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. या विद्यार्थ्यांनी सामाजिक संदेश देणारे फलकही हाती घेतले होते. सवेवाडी ते पोस्ट ऑफिस, परत सवेवाडी अशी दिंडी काढण्यात आली होती. वेगवेगळ्या वेशातील मुले आणि मुलींनी आजची सकाळ प्रसन्न केली.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.